या सगळ्या टेंडरपोटी घेतली आहे त्यांचं म्हणणं की आपण जनता बांधकामदार करावं पण आता ह्याच्यावर तुम्ही माझी रिॲक्शन का विचारताय मी आरोप नव्हता केला मी काही प्रश्न विचारले होते आरोप कशा करता करायचे खरं म्हणजे मराठी तरुणांनी उद्योगात यायला पाहिजे या मताच्या आल्या शिवसेनेची स्थापना त्यासाठी आहे की आपली मराठी मुलं मराठी तरुण आणि नोकऱ्या न करता नोकऱ्या न नो करता नोकऱ्या देणारे व्हावेत उद्योग करावेत ही आमची भूमिका आहे फक्त सत्तेचा राजकीय गैरवापर करून अशा प्रकारे बेकायदेशीर कृत्य करून महाराष्ट्र राज्याची लूट करून व्यापार करू नका एवढीच आमची भूमिका आहे पुढे जात होता एक मराठी तरुण पुढे जात होता तुमच्या वक्तव्यामुळे त्याला टेंडर मला असं वाटत नाही मला असं वाटत असं संजय शिरसाट नाही ना, ना, मला असं वाटत नाही कारण संजय शिरसाट यांचं आतापर्यंत जे सगळं काम आहे त्याशिवाय काही ते बातरव्या माळ्यावर राहायला गेले मुंबईत शिवसेनेमुळेच गेले ना मुंबईमध्ये बातरव्या माळावर आम्ही पण राहत नाही ग्रामीण भागातले एक तरुण मुंबईमध्ये बातरव्या माळावर राहतो बाळासाहेब ठाकरे कृपा आहे शिवसेनेची कृपा आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे संजय शिरसाट संजय शिरसाट असं देखील म्हणतात की तुम्ही आमच्या नादाला लागू नका आम्ही देखील तुमच्या सोडून द्या अरे कोण शिरसाट सोडून द्यायचा चला असे खूप येतात आपण जो नितेश आपण नुकसानीचा दावा दाखल केलेला होता त्यामध्ये त्यांना आज कोर्टाने माझ्या कोर्टाने जे आहे जामीन मंजूर केलेला आहे दोन हजार रुपयाच्या म्हणजे ते आता जामीनावर सुटलं ते आता जामिनावर सुटलेत ना ठीक आहे कोतानी म्हटलं की कोर्टाच्या प्रक्रिया आहे जे होत असतात त्याच्यावरती काय मत व्यक्त करायचं कोर्टात हजर राहण्याची गरज नाही असं आता अनेक प्रकरणामध्ये मी सुद्धा कोर्टात हजर राहत नाही मला कोर्टाने परवानगी दिलेली आहे ते राज्याचे मंत्री आहेत विधानसभेचे सदस्य आहेत मी राज्यसभा सदस्य अशा प्रकारची सवलत मिळते